नमस्कार सर्व मित्रांना, शेतकरी बंधूंना. आज आपला सांगण्याचा एक विषय म्हणजे ई पीक पाणी चालू आहे, तरी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सर्वांनी आपली या ठिकाणी सर्वांनी पीक पाणी करून घ्यायचे आहे. पीक पाणी करणं गरजेचं कशासाठी? कारण आपल्या सातबाऱ्यावर पेरा जर नोंद करायची असेल तर आता सध्या ऑनलाईन आहे. तलाट्याकडं पहिल्या ह्याच्यात तलाठी नोंदवायचे. आज आपण सर्व शेतकऱ्याला हे अधिकार आलेले आहेत. सर्वांनी आपल्या सातबारावर बोर विहीर जर लावायची असेल तर आपल्यालाच हाताने लावता येते. पीक पेरा करायचा असेल तर कोणतंही पीक आपल्या शेतात जे असेल ते पीक आपल्याला लावता येत आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी पीक पाणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आमचे इंजिनियर साहेब महेशजी रुपनर सर तसेच संदीपजी मस्के साहेब यांनी वेळात वेळ काढून आज सणाच्या सुट्टीनिमित्त आले असताना या ठिकाणी त्यांनी त्यांची पीक पाणी करून घेतलेले आहे. म्हणून माझं एक आव्हान आहे, 14 तारीख लास्ट आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, सर्वांनी 14 तारखेच्या आत आपली पीक पाणी करून घ्यायची आहे. या ठिकाणी आमची पीक पाणी चालू आहे. धन्यवाद.